नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहात रेडिओ शुगर 90.8 FM आणि आज आपल्या रेडिओ शुगरच्या स्टुडिओमध्ये इनरव्हील क्लब ऑफ इस्लामपूरच्या प्रेसिडेंट Sangeeta Shah मॅडम आलेले आहेत. तर Sangeeta Shah मॅडमनी नवीनच एक कन्सेप्ट चालू केलेली आहे इस्लामपूरमध्ये, जिचं नाव आहे कल्पवृक्ष भिशी. मॅडम, तुमचं स्वागत आहे रेडिओ शुगरच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार. प्रथमतः मी तुम्हा रेडिओ शुगरला सर्व टीमला, ज्यांची लोकाभिमुख माहिती देण्याचं तुम्ही खूप चांगलं महत्वाचं काम करता, जनजागृतीचं पण तुम्ही काम करता, याबद्दल खरोखर तुमचं अभिनंदन आणि शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. तर माझा पहिला प्रश्न हाच असेल की जी आपण भिशी चालू केली आहे कल्पवृक्ष भिशी, तर ही झाडांची भिशी आपण म्हणूया, तर ही नेमकी काय आहे, म्हणजे ही संकल्पना काय आहे नेमकी?
इनरव्हील क्लब ऑफ इस्लामपूर बऱ्याच म्हणजे रोटरीशी निगडीत आहे आणि बरेच सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम घेत असते शहरामध्ये. आमची इनरव्हीलची पैशाची पण भिशी आम्ही सुरू केलेली आहे आणि मनोरंजनात्मक पण आमचे बरेच उपक्रम होत असतात.
हां
तर ह्याच्यातूनच आम्ही जे मेंबर्स होतो याच्यातून एक संकल्पना अशी आली की आपण सर्व काही आता जसं किटी पार्टी आहे, भिशी आहे, आपल्या स्वतःसाठी करत असतो आपण, आपल्या आनंदासाठी, पण पर्यावरणाची जबाबदारी जर या भिशी थ्रू आपण सुरू केली तर मला वाटतं की ते जास्त आपलं श्रेयस्कर ठरेल, फायदेशीर ठरेल आणि आपलं हे कर्तव्य आहे.
हां,
म्हणजे अगदी म्हटलात तर आपण पर्यावरण दिनानिमित्त चर्चा करत आहोत आणि या वर्षी जास्तीत जास्त प्रकर्षानं सर्वांना उन्हाळा जाणवलेला आहे आणि त्याची खरी गरज आत्ता कळली की पर्यावरणमध्ये आपण किती गोष्टी जबाबदारीनं घेतल्या पाहिजेत.
हो, सगळ्यांनाच.
तर या विचारानं आम्ही ही कल्पवृक्ष भिशी सुरू केली. खरं तर या भिशीची संकल्पना अशी होती की अगदी कमीत कमी म्हणजे नाममात्र शुल्क ठेवून सगळ्यात जास्तीत जास्त सभासद यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावेत आणि वृक्ष ते कल्पवृक्ष असं आमचं स्लोगन भिशीचं ठेवलेलं आहे की फक्त वृक्षारोपणच नाही की बऱ्याच अनेक लोक हे करत असतात, पर्यावरणाची खरी जबाबदारी सर्वांनी घेतलेली आहे, पण आमच्या महिलांच्याकडून, महिला ह्या सातत्यानं काम करणाऱ्या आणि अगदी स्वतःचं जीव ओतून काम करणाऱ्या असं मला वाटतात आणि त्यांच्या थ्रू जर आपण हे भिशी थ्रू म्हणून आपण पर्यावरणाची जबाबदारी घेतली तर खूप छान ती पार पडेल, म्हणून आम्ही ही भिशी सुरू केली.
बरं, एकदम अशी नवीनच कन्सेप्ट आहे, म्हणजे याआधी पैशांची भिशी ऐकलेली पण अशी भिशी कधी ऐकलेली नव्हती. तर ही कन्सेप्ट नेमकी सुचली कोणाला?
असा विचार चाललेला होता की आपण सामाजिक उपक्रम करत आहोत, पण इनरव्हीलचे मेंबर तर आहोतच करत, पण सर्वांनाच आपण एकत्रित घेऊन, म्हणजे खरं म्हणायचं म्हटलं तर humanly not possible to single man work, it's team work to take care of environment. आणि म्हणून सो आम्ही इनरव्हीलच्या सर्व मेंबर्सनी असं ठरवलं की आपण सगळ्यांना ह्याच्यामध्ये इन्क्लूड करून घेऊ, जेणेकरून मॅन पॉवर आपल्याला मिळेल आणि टीमवर्क चांगलं होईल आणि ह्या पर्यावरणाच्या बाबतीत, वृक्ष संवर्धनाच्या बाबतीत तर ते फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
आता ही कन्सेप्ट मॅडम एकदमच नवीन आहे, तर या भिशीमध्ये जर का मला सहभागी व्हायचं असेल पर्सनली तर मी काय करावं लागेल?
या कल्पवृक्ष भिशीचे सभासद होण्यासाठी सभासदत्व घ्यावं लागेल. त्याची पूर्ण माहिती आम्ही अगदी नाव, गाव, जन्मतारीख, कारण जन्मतारीख का घेतो तर त्या पुढच्या आमच्या नवीन कन्सेप्टसाठी ती महत्त्वाची आहे. फोन नंबर, असं माझ्याशी पर्सनली कॉन्टॅक्ट करून जे महिन्याची भिशीची रक्कम आहे ती रक्कम पे करून तुम्ही याचं सभासदत्व स्वीकारू शकता.
तरी कमीत कमी किती रक्कम असते या भिशीची?
कमीत कमी अगदी 50 रुपये असे करून आम्ही एक 40 जणी एकत्रित झालो आहोत आणि फंडिंग आमचं महिन्याचं चालू झालेलं आहे. आणि उपक्रम पण आमचे 2-3 आत्ताच ठरलेले आहेत. पहिलीच संकल्पना तुला सांगते, ह्याच्यात आम्ही काय केलेलं आहे की हिंदू तत्वानुसार असं सांगितलं गेलं आहे की प्रत्येकाचं जन्म नक्षत्र असतं, त्या नक्षत्रानुसार एक आराध्य वृक्ष दिलं जातं आणि त्या आराध्य वृक्षाची जर पूजा केली, पूजा अर्चा केली तर त्या व्यक्तीस त्याच्या संकटकाळी किंवा आजारपणात त्याला फलदायी ठरते.
हां.
तर हा एक चांगली गोष्ट म्हणजे पूर्वजांनी आपली सांगितलेली आहे या शास्त्रामध्ये.
बर.
पण या तत्वानुसार जर आपण सर्व महिलांच्या थ्रू आपण जर एखादं चांगलं काम केलं आणि पर्यावरणासाठी ते फलदायी असेल तर का करू नये, असं पॉझिटिव्हली आम्ही ही नक्षत्र बागेची संकल्पना आणलेली आहे. आणि ती इतकी सर्वांना आवडली आहे नक्षत्र बागेची संकल्पना की आम्हाला साधारणतः 2 रिसॉर्टच्या ठिकाणी आम्हाला अशी जागा पण मिळालेली आहे.
बर.
आता मी मगाशीच म्हटलं की वृक्ष ते कल्पवृक्ष अशी आम्ही जबाबदारी घेतलेली आहे.
हम्म.
तर जबाबदारी घेणारे लोक ते स्वतः कल्पवृक्ष होईपर्यंत त्याची निगा राखतील अशीच ठिकाणं आम्ही अगदी पाहणी करून निवडलेली आहेत. आणि आम्ही जी झाडं देऊ ती शेवटपर्यंत कल्पवृक्ष होतील याच्यापर्यंत नोंदी आम्ही सर्व सगळ्या रजिस्टरला ठेवणार आहोत. म्हणजे अगदी वृक्षारोपण करून नुसतं सोडून नाही देणार आहोत, तर त्या झाडांचे वाढदिवस साजरे करणे आणि ते पूर्ण मोठे होईपर्यंत आम्ही त्याची नोंद ठेवणार आहोत रजिस्टरला.
हम्म. अरे वा, म्हणजे भरपूरच चांगल्या प्रकारे काम सुरू आहे.
हो हो,
आणि आता ही भिशी जी असते पैशांची ती काही कालावधीसाठी असते, तर ही आपली जी कल्पवृक्ष भिशी आहे ती किती वर्षांसाठी किंवा कशी असणार आहे त्याची मुदत?
ही लॉंग लाईफ आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत ही भिशी सुरू राहणार आहे. म्हणजे मी म्हणूनच म्हटलं वृक्ष ते कल्पवृक्ष म्हणजे कल्पवृक्ष होण्यासाठी जितका कालावधी लागतो ते सातत्यानं चालू राहील, आमची पुढची पिढी पण ती काम करेल अशा दृष्टीनंच आम्ही सर्वजण यामध्ये काम करत आहोत.
बर, तर मला एक सांगा मॅडम, या भिशीची अंमलबजावणी कशी होणार? म्हणजे तुम्ही मेंबर्सना किती झाडं देणार किंवा ती ठिकाणं कुठं लावायचं आहे ते झाड ते तुम्ही शोधणार आहे की त्या माणसांनी जे मेंबर सहभागी होणार आहेत त्यांनी शोधायचं?
हा अत्यंत महत्वाची जबाबदारी, जसं आपण कल्पवृक्ष म्हणून म्हणतोय, या शब्दाला खूप वेटेज आहे आणि त्याची जबाबदारी घेणं म्हणजे आम्ही पहिलाच आमचा उपक्रम असा आहे की मे मध्ये आमची स्टार्ट, 1 मे महाराष्ट्र दिन निमित्त आमची भिशी सुरू झालेली आहे. तर मे महिन्यातील आणि जून महिन्यातील ज्या ज्या सभासदांचे वाढदिवस असतील त्या वाढदिवसानिमित्त आम्ही पहिला वृक्षारोपण करणार आहोत. आता यामध्ये कसं आहे की प्रत्येकाकडे जागा उपलब्ध असते असं नाहीये, तर त्यासाठी त्यांनी स्वतः ती जबाबदारी प्रत्येक झाडाची घ्यायची आहे. त्यांच्या शेतात असेल, त्यांच्या शेजारी असेल, त्यांनी जागा स्वतः शोधायची आहे आणि तिथे त्यांना शक्य असेल नेहमी त्या झाडाकडे लक्ष देण्यासाठी अशी जागा निवडून ते पूर्ण कल्पवृक्ष होईपर्यंत त्याची जबाबदारी घ्यायची आहे. आणि ती कशी करायची आहे तर यावर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जर वृक्षारोपण केलं असेल तर साहजिकच पुढच्या वर्षी त्याच्या वाढदिवसादिवशीच त्या झाडाचा वाढदिवस असणार आहे.
हो.
तर झाडांचे वाढदिवस साजरे करणे, त्याचं नामकरण करणे, त्या सभासदाचं नाव त्या झाडाला देणे आणि त्या सभासदाला पण प्राऊड फील होईल, अरे आपल्या नावाने हे झाड वाढतं आहे. तर हे एक भावनिकरित्या टच आणि थोडं धार्मिकरित्या असं आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतलेली आहे सगळ्या गोष्टींची, की जेणेकरून तो शेवटपर्यंत त्याच्याशी अटॅच राहील त्या झाडाशी. आणि वृक्षारोपणाची उपक्रमाची जबाबदारी म्हटलात तर हे प्रत्येक मेंबरचे वाढदिवस साजरे केले जाणारच आहेत. पण आमच्या नक्षत्र बागेची जी संकल्पना आहे असे तिथं आम्ही स्वतः आता परवा आम्ही हेमांगी असतील, माधवी जाधव आहेत, याच्यामध्ये इनिशिएटिव्हली काम करणाऱ्या श्रुती पाटील आहेत, मिनल दीक्षित आहेत, आम्ही एक 7-8 जणी अशा महिला आहेत की अगदी ॲक्टिव्हली याच्यामध्ये पार्टिसिपेट आहोत. आम्ही लोकेशन बघून आलो, असंच नाही की नुसतं द्यायचेच झाडं आणि संपला विषय आपला, ते तेवढंच त्याच्यासाठी पूरक आहे का, नंतर भविष्यात ते काढले जाणार नाही आहेत ना, ह्याची कमिटमेंट आम्ही त्यांच्याशी करून घेणार आहे जिथं ती लावली जाते. तर अशा एका रिसॉर्टमध्ये आम्ही ते ठिकाण वगैरे पाहणी करून आलेलो आहे. 9 जूनला पर्यावरण दिनानिमित्तच आमचं तिथं नक्षत्रबाग पहिली संकल्पना पूर्ण होतीये.
अरे वा. म्हणजे आता आपण बघतोय की रोजच्या आयुष्यातच म्हणलं तर वाढदिवस आहे आणि आम्ही 100 झाडं लावली आणि आम्ही 1000 झाडं लावली, पण त्यातलं एक तरी झाड जगलंय का किंवा वाचलंय का याकडं परत कुणीच बघायला जात नाही, फक्त लावायला जातात.
एक्झॅक्टली, परत जाणं गरजेचं आहे आपलं. हा,
म्हणजे आपल्याकडून सगळी त्या झाडाची सिक्युरिटी घेतली जाणार आहे की ते झाड कसं वाढतंय किंवा कुठं आहे, त्याला व्यवस्थित पाणी वगैरे मिळतंय की नाही, ते जगलंय की नाही, याची सगळ्याची नोंद आपल्याकडे ठेवणार आहे म्हणजे आपण.
येस, अगदी. आणि ह्या निमित्तानं त्या झाडांना भेटण्यासाठी म्हणून आमची सहल सुद्धा भिशीची असणार आहे, निसर्ग सहल. तर अशा बऱ्याच संकल्पना आम्ही ह्याच्यामध्ये ऍड केलेल्या आहेत आणि त्या खूप आवडतात सगळ्या महिलांना, लोकांना. म्हणजे तुला सांगायला आनंद वाटेल की फक्त इस्लामपूर शहरापुरतं मर्यादित नाही राहिलेलं. म्हणजे पहिल्यांदाच 1 मेला स्टार्ट करून सुद्धा लोकांनी आम्हाला लगेच त्या भिशीची रक्कम जीपे असू दे, कशी असू दे, कशा ना कशा स्वरूपाने कोणी आणून दिली. तर अशा पद्धतीने उत्साहाने सगळे यामध्ये सहभागी झालेले आहेत.
म्हणजे लोकांना सहभागी व्हायचं आहे पण त्यांना कुणीतरी हवंय की कोणतरी करते.
हवंय, हा, प्रत्येकाच्या मनात एक झाड असतं. मला वाटतं ते कुठल्या आठवणींच्या स्वरूपात असेल, आपल्या घरचं माहेरचं असेल, कुठेतरी एखाद्या प्रसंगाने ते अगदी भावस्पर्शी झालेला असेल.
हो.
अशी बरीच झाडं असतात, पण आपण काही निमित्तानं निमित्त घडत नाही की तिथे आपण त्याचं वृक्ष संवर्धन करण्यासाठी जातोय, तर ते निमित्त मात्र आम्ही इनरव्हील बनत आहोत असं मला वाटतं.
आता ही जी आपण झाडांची भिशी तयार केली आहे त्यात आतापर्यंत किती लोक सहभागी झालेत, तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतोय?
आम्हाला खूप चांगला, मी म्हटलं आत्ताच की मे महिना आम्ही सुरुवात करून सुद्धा मे आणि जून दोन्ही महिन्याच्या भिशीची रक्कम देऊन सुद्धा लोक अजून सहभागी होण्यास इच्छुक आहेत. 35 ते 40 आत्ता आमची सभासद संख्या झालेली आहे. आणि आता तुमच्या रेडिओ शुगरच्या मार्फत तर हे जर माहिती प्रसारित होतीये तर अजूनही लोक आमच्याशी जोडली जातील. फक्त भिशीसाठीच नाही तर आमच्या इथे करा ही संकल्पना चांगली आहे आणि आम्ही तुम्हाला जागा देतो, अशा प्रकारेही लोक अटॅच झालेले आहेत. म्हणजे आमची प्रत्येक महिन्यात एक बाग तयार होईल अशा प्रकारे उपक्रम आमचे सगळे रेलचेल चालू आहे आणि त्याच्यावरती काम चालू आहे.
अरे वा, म्हणजे निसर्गासाठी भरपूर काय काय करायला लागलंय. निसर्ग आपल्यासाठी बरंच काय काय करतो.
अगदी निसर्गात राहतो आपण, त्याचं खूप देणं आहे. आणि खरी किंमत कधी कळते त्याची, जेव्हा शेवटी मनुष्य जीवनाची शेवटची घटका मोजत असतो आणि त्यावेळेला त्याला ऑक्सिजन हा पैसे देऊन लावावा लागतो. आणि कोरोना काळात तर खूप ऑक्सिजनची कमी होती, तेव्हा त्याची खरी गरज कळली की किती हे महत्वाचं आहे.
हो.
त्याचं आपल्या प्रत्येक श्वासागणी काहीतरी देणं लागतं, म्हणून अगदी छोटे गोष्ट करायला काहीच हरकत नाहीये.
हो, नक्कीच, कारण की आपल्याला फ्रीमध्ये सगळं ऑक्सिजन वगैरे मिळतोय, त्यामुळे काहीच राहिलेलं नाहीये त्याची किंमत.
म्हणजे मला वाटतंय मुलाच्या वेशभूषा स्पर्धेला मी त्याला पूर्ण झाड केलं होतं लहानपणी, आणि त्यावेळेला मी एक 4 ओळी लिहिल्या होत्या की ते झाड बोलतंय, I am a tree, I am a tree, I give all free, free fruits, free flowers, free bird songs, 100% pure air and shade over. म्हणजे ते सावली देतंय, अगदी फ्री ऑफ कॉस्ट म्युझिक देतंय, त्या सगळ्या पक्ष्यांना, त्यांच्या संसाराला सगळ्यांना घरटी देण्याचं काम करतंय, खूप काही देतंय ते. ह्या गोष्टी तर सगळ्यांना माहितीच आहेत, पण आपण याच्या पुढं काय केलं पाहिजे हे मला वाटतं कुठेतरी लाईन आउट आपण केलं पाहिजे.
हो,
प्रत्येकानं
प्रत्येकाची जबाबदारीच आहे ती, ती घेतली पाहिजे.
जबाबदारी घेतली पाहिजे. आणि प्रत्येक घरोघरी ज्या वेळेला मला वाटतं की आमची कन्सेप्ट अशी पण आहे एक, पुढं मी सांगेनच, घरोघरी परसबाग, ज्या वेळेला गच्ची असू दे, छोटंसं अंगण असू दे, घराच्या पाठीमागे जागा असू दे, ह्या सगळीकडे जेव्हा हिरवळ फुलेल ना त्यावेळेला एक पृथ्वीचं वेगळं चित्र वरून पाहायला खूप छान वाटेल. ती सगळ्या प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक मनामनात हिरवळ दाटली पाहिजे.
आता सध्या बिल्डिंगची जंगलं होत आहेत, ती आता निसर्गात बदलली पाहिजेत.
<laughs> पाहिजे खरंच.
आता म्हणजे ज्यावेळी तुम्ही ही भिशी सुरू केली 1 तारखेला, 1 मेलाच, तर त्यावेळी तुम्ही जनजागृती कशी केली, म्हणजे लोकांपर्यंत कसं पोहोचलात?
हे खूप अवघड काम होतं, कारण कुठलीही संकल्पना, भिशी किंवा फंड लोकांच्याकडून येणं म्हणजे ही खूप अवघड गोष्ट असते. मग आम्ही सगळा अगोदर याचा अभ्यास केला की आपल्याला हे कसं वर्कआउट करायचं आहे भिशीचं, आणि तो मेसेज आणि थोडं भावनिक आव्हान करून तुम्ही याच्यात तुमचा रोल काय असेल, आमचा काय रोल असेल, आमची सपोर्टिव्ह सिस्टीम कशी काम करेल. आणि खरं तर तुम्ही म्हटलीस की संकल्पना कशी सुचली, हेमांगी वगैरे आम्ही ज्या सगळ्या 8-10 मेंबर्स आहोत यांनी चर्चा करून मला त्यांनी विश्वासानं ही जबाबदारी दिली की तू लीड कर, आम्ही तुझ्यासोबत आहोत. आणि ह्याच इनरव्हीलच्याच मेंबरनी नाही तर सर्वांनीच, म्हणजे शहरातील सर्वच महिलांनी विश्वास दाखवला आणि यानुसार आम्ही ती कन्सेप्ट पुढे नेत आहोत.
बरं बरं, म्हणजे एकटं माणूस असून चालत नाही, सपोर्टची गरज.
सपोर्टची गरज आहे. <laughs>
तर आपण हे सगळे नवीन नवीन कन्सेप्ट जे आणतोय किंवा संकल्पना ज्या आणतोय तर त्या इनरव्हील क्लबतर्फे आहेत. तर इनरव्हील म्हणजे नेमकं काय, संकल्पना काय आहे त्याची?
इनरव्हील म्हटलात तर माझ्या अर्थानुसार आंतरिक शक्ती एक प्रत्येक महिलेची, म्हणजे खरी ही संघटना आहे ती रोटरीशी निगडीत आहे, पूर्ण महिला केंद्री असं आहे, म्हणजे पूर्ण लेडीज ग्रुप आहे हा क्लब आहे. आणि यामध्ये सर्व महिला एकत्रित येऊन सामाजिक, सांस्कृतिक, अन्य सर्व समस्यांवरती ज्या सामाजिक असतील त्याच्यावरती काम करत असतं. आणि हे कल्पवृक्ष भिशी ही ह्याच्या अंडर आहे, ह्याचाच एक उपक्रमाचा भाग आहे. आणि इनरव्हीलचे सर्व पदाधिकारी मग ते दरवर्षी बदलत असतात, मग अध्यक्ष, ट्रेजरर, खजिनदार वगैरे असतात. हे सर्व पदाधिकारी ह्या कल्पवृक्ष भिशीला कायम सपोर्टिव्ह सिस्टीम राहतील. आणि आम्ही जे 8-10 मेंबर आहेत हे याच्यामध्ये ऍक्टिव्हली कायमच काम करणार आहोत कल्पवृक्ष भिशीमध्ये.
हां, मग तुम्ही कधीपासून जॉईन झालाय इनरव्हील क्लबला?
इनरव्हील क्लब हा याच वर्षी आपल्या इस्लामपूर शहरात नव्याने आलेला आहे. मी स्थापन केलेला आहे, संस्थापक अध्यक्ष मी आहे त्याची. आणि बरेच उपक्रम आम्ही यावर्षी जवळजवळ 25 ते 30 चांगले चांगले उपक्रम घेतलेले आहेत. अगदी महिलांना व्यवसाय प्रशिक्षण, स्वयंऊर्जा म्हणून बरेच घेतलेले आहेत. जसं त्यामध्ये पहिलं गोधडी प्रशिक्षण झालं, 200 महिला आसपासच्या आपल्या सगळ्या त्यांनी प्रशिक्षण घेतलं. शिलाई मशीन डोनेशन केलेलं आहे जिला महिलेला गरज आहे, ते बरेच असे उपक्रम सांगता येतील.
आता हे जे आपण कल्पवृक्ष भिशी म्हणतोय तर त्याच्यासाठी सगळ्यांचेच असे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आले असतील असं नाही, कोणीतरी काहीतरी निगेटिव्ह बोललं असेल तर त्या गोष्टी कशा फेस केल्यात किंवा आपल्याला पॉझिटिव्हकडेच जायचं आहे या गोष्टीचा विचार घेऊन की आम्हाला हे करायचं आहे आणि आम्ही हे करणार आहे, कुणी असो अगर नसो, आम्ही इतर लोक शोधू, म्हणून तुम्ही कसा प्रयत्न केला?
याच्यासाठी मी पहिला म्हटलं जसं मेसेजिंग केलं, जे जे लोक ओळखीचे होते त्यांच्याशी मी संवाद साधला, त्यांच्या काही शंका असतील तर त्या निरसन करण्याचा प्रयत्न केला. पॉझिटिव्हली बोलणं, विचार करणं आणि ते प्रत्यक्षात कृती आणणं हे मला आवडतं आणि मी गप्पा मारते, संवाद साधते सर्वांशीच आणि त्यांच्या शंका निरसन बरोबर आहे, त्या आपल्या उपक्रमात सहभागी होणार आहेत म्हटल्यावर त्यांची प्रत्येक गोष्ट, प्रत्येक शंका निरसन होणं गरजेचं आहे आणि ते आपल्याकडून केलं गेलं पाहिजे.
हो.
आणि त्याच्यानंतरच मला नाही वाटलं की जेवढे जेवढ्यांनी माझ्याशी संपर्क साधलाय ते सर्वच अटॅच झालेत, कोणीही याच्यामध्ये गळलेलं नाही. उलट अजून काहींना यायची इच्छा आहे.
प्रोसेस चालू आहे.
बर.
आता फक्त हे कल्पवृक्ष भिशी म्हणजे वृक्ष संधारण तर आहेच, वृक्ष नामकरण आहे, वाढदिवस साजरे करणे आहे, तर त्याच्याही व्यतिरिक्त पर्यावरणाशी पूरक जे काही गोष्टी तीन महत्त्वाच्या वाटतात मला, की जे जंगल, जल आणि जमीन, ह्याच्या तिन्ही गोष्टीशी निगडीत आम्ही काम करणार आहोत. कारण आता 6 महिन्याचा हा जो कालावधी आहे तो वृक्षारोपण करण्यात, बाग तयार करण्यात वगैरे आमचे सगळे जातील, पण नंतरच्या 6 महिन्यामध्ये ज्या वेळेला खरंच पाण्याचा तुटवडा असतो, टंचाई असते आणि जंगलामध्ये प्राण्यांना, पक्ष्यांना पाण्याची गरज असते, तर तशी जलाशय निर्माण करणं, जंगलं कशी व्यवस्थित राहतील किंवा आपल्याला काही करता येतील का मिनी जंगल टाईपमध्ये, अशा गोष्टी आम्ही भविष्यात काम करण्याची पण आमची इच्छा आहे. याच्यात म्हटलात तर फक्त नक्षत्र बागच नाही आहे संकल्पना, आम्ही बऱ्याच संकल्पना अशा वेगवेगळ्या तयार केलेल्या आहेत की जेणेकरून लोकांना नक्की त्या आवडणार आणि नक्की त्यात सहभाग घेणार लोक. आम्ही बागेंचे वेगवेगळे प्रकार केलेत की एक बाहेरचे मोठ्या बागांमध्ये उद्यानं असतील आणि घरोघरी जसं परसबाग म्हटलं त्याच्या अंडर एक वेगवेगळ्या बागेंची संकल्पना आणली आहे. आता त्याच्यातली सांगायची म्हटलं तर नक्षत्र बाग म्हणजे 27 झाडं लावली जाणार. दुसरी एक आहे नवग्रह बाग, तीही चांगली असते.
हं.
जशी की आपण नवग्रह पूजा करतात घरामध्ये शांतीसाठी वगैरे, मी म्हणते की नवग्रह बागच आपण तयार करूया. हिंदू तत्वानुसार नवग्रहांसाठी प्रत्येक ग्रहासाठी एक एक वृक्ष ठरवून दिलेली आहे.
हं.
ते जर तुम्ही तुमच्या घरी लावलात तर पूजा घातल्यासारखंच आहे आणि पर्यावरणासाठी सुद्धा चांगलं आहे. दुसरी राशी वाटिका आहे, 12 राशींची 12 झाडं तीही ठरवून दिलेली आहेत. खरं तर हे पूर्वजांनी खूप चांगलं करून घेतलंय, पण आपण त्याच्याकडे कधी बघितलेलंच नाहीये सकारात्मक दृष्टीनं.
हं.
त्याच्यानंतर शेतकरी लोकसुद्धा आमच्याशी जोडले जातील या दृष्टीनं, म्हणजे शेतीसाठी बांधावरती किंवा कुंपणावरती अशी काही झाडं जर लावली तर ते शेतीसाठी फायदेशीर असतात.
हं.
तर तसं त्याचं वेगळं वर्गीकरण केलंय, म्हणजे शेतकरी लोकसुद्धा आमच्याकडून झाडं मागू शकतात. त्याच्यानंतर बोटॅनिकल गार्डन म्हणून शाळेसाठी आम्ही वनस्पती उद्यान, म्हणजे अभ्यास आणि शोध प्रकल्पासाठी जी वनस्पती असते तर त्याचं उद्यान आम्ही शाळेमध्ये देणार आहोत की मग शाळा नक्की त्यात इच्छा दर्शवतील आणि तिथंही बाग आपल्या होतील.
हं.
म्हणजे काही ना काहीतरी निमित्तानं आपण तिथं वृक्षारोपण करून ते कल्पवृक्षापर्यंत वाढवण्याची जबाबदारी पण ती लोकं घेतील. की प्रत्येक वेळी असं नाही की आपण वृक्षारोपण करतो पण तिथे तो सांभाळणारा व्यक्ती कोणतरी शोधला पाहिजे. अशा दृष्टीनं आम्ही वेगवेगळ्या केलेल्या आहेत. आणि घरोघरी म्हटलात तर आपल्या टेरेसवरती, आपल्या अंगणात फुलपाखरू उद्यान करू शकतो आपण. त्यासाठी फुलपाखरं येण्यासाठी, आकर्षित होण्यासाठी काय झाडं असतात ही आम्ही त्यांना माहिती देऊ, झाडं देऊ. जर महिला इच्छुक असतील घरोघरी करण्यासाठी, पक्ष्यांसाठी कोणतं उद्यान असू शकतं, म्हणजे कोणती झाडं लावू शकता, असं आम्ही ते अभ्यास करून आयुर्वेदाचं महत्त्व आहे, आयुर्वेदिक झाडं कुठली कुठली आपल्या घरात असावीत, तर अशा दृष्टीनं अभ्यास करून आम्ही वर्गीकरण केलेलं आहे.
हं.
आणि ते झाडं मागवून आम्ही ते देण्याचं पॅकेजमध्ये आम्ही काम करत आहोत की कोणाला हवंय असं एकदम देणार आहोत झाडं आम्ही प्रत्येक महिन्याला.
बर. हां.
आणि याच्यासोबतच मी जसं म्हटलं की जंगल, जल आणि जमीन, तर आम्ही चिवतई घरकुल योजना पण आम्ही पुढे राबवणार आहोत भविष्यात, की अगदी मधमाशी हा घटक महत्त्वाचा आहे पर्यावरणासाठी.
हं.
म्हणजे असं म्हटलं जातं की मधमाशी जर नष्ट झाली तर पूर्ण मानवी जीवन नष्ट होईल.
मानवी जीवन नष्ट होऊ शकते.
तर ते मधमाशीपासून फुलपाखरू असेल, ही चिमणी पाखरं असतील, प्राणी असतील, ह्यांच्यापर्यंत काही गोष्टी आपल्याला राबवता येतील का? मग आता समजा शाळेमध्ये आम्ही अशा वनस्पती उद्यान दिले अभ्यास आणि शोध प्रकल्पासाठी, तर त्या शाळेमध्ये आम्ही चिवताईचं घरकुल पण आम्ही देऊ शकतो घरटी, की जे शाळेमध्ये लावली जातात. आपण आपल्या सिमेंटच्या बंगल्यांमुळे त्याची जागा नष्ट झालेली आहे. चिमणी ही आपल्या जवळची अगदी म्हणजे पक्षी असा आहे की तो मैत्रीपूर्ण राहू शकतो.
हो.
तर असं काही त्यांना पूरक वातावरण करता येईल का, या दृष्टीने आम्ही विचार करून चालले आहोत.
बरं, मग ही झाडं म्हणला ती कुठून मागवणार किंवा
हां, ह्याचंही आम्ही बजेट कॉस्टिंग प्रत्येक नर्सरीकडून घेऊन आम्हाला जिथून व्यवस्थित आम्हाला हवीत तशी झाडं मिळतील तिथून आम्ही ते दर महिन्याला घेणार आहोत.
बर.
आणि काही काही अजूनसुद्धा मेंबरसुद्धा इच्छुक आहेत की जसे आत्ता आंब्याचा सीझन झाला, आमच्या ग्रुपवर चर्चा सुरू होती आणि त्याच्यात प्रत्येक महिलांनी तयारी दर्शवली की त्या आंब्याच्या कोया न टाकता धुवून वाळवलेल्या आहेत आणि ते आता जून महिन्यात त्याचं रोपण करून त्याची रोपं तयार केली जातील आणि अशी रोपं स्वतः तयार करून पण आम्ही नेणार आहोत. पिंपळ, वड वगैरे अशी कुठेही अनावश्यक ठिकाणी असतात झाडं, तर ती रोपं सुद्धा काढून ती सांभाळून ठेवणार आहेत आमच्या सदस्य आणि ती टेकडीवरती किंवा योग्य ठिकाणी लावली जाणार आहेत. तर स्वतःही आम्ही त्यात निर्मितीचं पण काम करणार आहोत.
हां.
असे सर्वांच्याकडूनच ह्या संकल्पना येतात. म्हणजे संकल्पना एकट्या कोणाची नाहीये, आम्ही त्याला जरी स्वरूप वेगवेगळं नवीन देत असलो तरी ह्या चर्चेतून प्रत्येक सदस्याच्या ह्याच्यातून ह्या कल्पना वेगवेगळ्या येत आहेत.
पैसे भरले एकदा एका मेंबरनं सुरुवातीला 50 रुपये, तर मग नंतर किती भरायला लागतील किंवा दर महिन्याला?
हां, प्रत्येक महिन्याला 50 रुपये भरायचे आहेत आणि त्या फंडिंगनुसार ह्याचं रितसर अकाउंट आहे भिशीचं आणि तो जमा खर्च असेल तो पूर्णतः पारदर्शी असेल.
हं.
तो जमा खर्च ग्रुपला सादर केला जाईल प्रत्येक मेंबरच्या समोर आणि त्याच्यामधून जे फंडिंग होईल, खर्च होतील याच्याप्रमाणे ते रितसर सुरू राहील.
हं.
आणि प्रत्येक सदस्याच्या आणखी काही संकल्पना असतील ते आमच्याशी बोलू शकतात. असं पूर्ण सगळ्यांनाही अधिकार दिलेले आहेत, त्यामुळं नवीन नवीन गोष्टी.
नवीन नवीन गोष्टी अजून इम्प्लिमेंट होऊ शकतात.
हो हो हो, अगदी सदस्य तर स्वतः आहेतच, एका घरचे 4-4, 5-5 जण ह्यामध्ये, हा कुटुंबातील प्रत्येक घटक जॉईन होतोय की 50 रुपये ठीक आहे, तुझ्या नावानं पण झाड लावूया, मुलाच्या नावानं लावूया, मुलीच्या नावानं लावूया, असे वाढदिवस पण साजरे करण्यासाठी सर्वजण उत्साहानं सहभागी होत आहेत.
जॉईन झालेत.
मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करते की हा उपक्रम आमचा सर्वांनाच आवडलेला आहे आणि सर्वजण यामध्ये उत्साहाने सहभागी होत आहेत. आणखी कोणाला इच्छा असेल तर सर्वजण सहभागी होऊ शकतात, कोणीही सदस्य कुठूनही, म्हणजे आपल्या इस्लामपूर शहर किंवा शहराबाहेरील जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व लोक यामध्ये सहभागी होऊ शकतात. आणि मी सर्वांना इनरव्हीलतर्फे आवाहन करते की नक्की या कल्पवृक्ष भिशीमध्ये येऊन वृक्ष ते कल्पवृक्ष ही जबाबदारी सर्वांनी घ्यावी. कारण कसं आहे की आपण पैसा, प्रॉपर्टी, धनसंपत्ती सर्व आपण मुलांसाठी, नातवांसाठी साठवून ठेवतो, पण आता मला वाटतं इथून पुढे त्याची काही गरज नाहीये. प्रत्येक पिढीला श्वास घेण्यासाठी हे वृक्षसंधारण करणं गरजेचं आहे आणि ती जबाबदारी प्रत्येकानं खरंच आनंदाने स्वीकारावी.
हो, नक्कीच. आणि हे गरजेचं आहे आता की एक माणूस एक झाड लावलंच पाहिजे आता.
पाहिजे.
मॅडम, तर तुम्ही वृक्ष ते कल्पवृक्ष असं म्हणला की ते झाड दिल्यानंतर जबाबदारी संपते, तसं तुम्ही करणार नाहीये, तर तुम्ही कसं लक्ष देणार तिकडं की ते झाड अजूनही आहे किंवा काय कंडिशन आहे आता त्या झाडाची, ते आपल्याला कसं कळणार?
हा, ही जशी वृक्षारोपण जितकं सोपं आहे त्याच्याही पेक्षा खूप अवघड जबाबदारी आहे. कारण आमचा मोटो म्हणजे स्लोगननुसार वृक्ष ते कल्पवृक्ष, तर हे कसं वर्कआउट होणार आहे की वाढदिवसा दिवशी ज्या सदस्यांची ह्यावर्षी आम्ही झाडं लावणार आहोत त्याचा वाढदिवस म्हणजेच पुढच्या वर्षी त्या झाडाचा वाढदिवस असेल. तर ह्या सगळ्या नोंदी आमच्या रजिस्टरला आहेत, म्हणजे वेगवेगळी रजिस्टर्स झाडांच्या नोंदीसाठी, सदस्यांच्या रजिस्टर आणि भिशीचं रजिस्टर, अशी वेगवेगळी रजिस्टर आम्ही मेंटेन करतोय. आणि त्या त्या तारखांना आमच्या ऑफिसमधून फोन जाईल की ह्या वर्षी एक वर्ष पूर्ण होत आहेत झाडाला, तुमच्या वाढदिवसा दिवशी लावलेलं आहे आणि तुम्ही यावर्षी त्याच्या सोबतचा सेल्फी आम्हाला पाठवायचा आहे ग्रुपला. आणि या सर्व गोष्टींची कल्पना सदस्यांना दिलेली आहे आणि ते स्वतः हे जबाबदारी करणार आहेत. म्हणजे दरवर्षी वाढदिवस साजरे होतील, त्या झाडांचं नामकरण होईल, वृक्षदिंडी असेल, अजून बरेच उपक्रम, म्हणजे खरं तर आम्हाला कल्पना सुचत आहेत वेगवेगळ्या, पण ह्या इम्प्लिमेंट करण्याची प्रोसेस ही अशी असेल. किमान 10 वर्ष तरी त्याची पूर्ण नोंद करून त्याचं काय झालंय काय नाही हे पुरावे घेऊन आम्ही त्याचं पूर्ण रिपोर्टिंग ठेवणार आहोत.
तर आज पर्यावरण दिनानिमित्त आपल्याकडे रेडिओ शुगरच्या स्टुडिओमध्ये इनरव्हील क्लबच्या प्रेसिडेंट Sangeeta Shah मॅडम आल्या होत्या आणि त्यांनी वृक्ष ते कल्पवृक्ष त्यांची जी भिशी सुरू केलेली आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती दिली, आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं. तर त्याबद्दल मॅडम तुमचे आभार.